मंत्री धनंजय मुंडे यांना ती शिफारस महागात पडणार असून मुंडे यांच्या अडचणी वाढणार असल्याची चिन्ह आहेत. तर झालं नेमकं असं, केजमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात दररोज नवनवीन माहिती उघड होतीये. या प्रकरणाशी कथित संबंधित खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराड याच्याबद्दल दररोज नवे खुलासे होत आहेत. वाल्मिक कराड हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या परळी मतदारसंघाच्या समिती अध्यक्षपदी असल्याची माहिती समोर आली आहे. इतकंच नाही तर तो परळी समितीच्या पदावर अजूनही कायम आहे. वाल्मिक कराड याच्यावर 14 गुन्हे असतानाही तो अध्यक्षपदी आहे. वाल्मिक कराड याची शिफारस मंत्री धनंजय मुंडे यांनी केली होती. त्यामुळे धनंजय मुंडे यांची शिफारस वादात अडकली आहे. वाल्मिक कराड हा मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय समजला जातो. वाल्मिक कराड याच्यावर गुन्हे दाखल असताना लाडकी बहीण योजनेवर घेतलंच कसं अशी चर्चा सुरू झाली आहे. वाल्मिक कराडवर खंडणीसह 14 गुन्हे दाखल आहेत. तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या परळी मतदारसंघाच्या समिती अध्यक्षपदी अजूनही कार्यरत असल्याची धक्कादायक माहिती उघड झाली आहे. कराडवर अनेक गंभीर गुन्हे दाखल असतानाही लाडकी बहीण योजनेच्या समितीमध्ये स्थान कसं मिळालं असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे अगोदरच या प्रकरणामुळे टार्गेट होत आहेत. अशातच या नवीन खुलाशामुळे मुंडे यांच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आरोपींची सध्या CID आणि SIT मार्फत चौकशी करण्यात येते. वाल्मिक कराड याला खंडणीच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. कराडनं यापूर्वी असे गुन्हे केले आहेत का किंवा असे गुन्हे करण्यात त्यानं कुणाला साथ दिली आहे का याचा तपास केला जातोय. वाल्मिक कराड याच्यावरून धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला जातोय. त्यातच आता लाडकी बहीण योजनेच्या अध्यक्षपदी वाल्मिक कराड असल्याचं समोर आल्यानं धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news 24.